नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 15 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 4 मार्च सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. गेल्या काही वर्षात ब्रँडेड औषधाच्या तुलनेत जेनेरिक औषधे बाजारात मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाली आहेत. जेनेरिक औषधे ही ब्रँडेड औषधाच्या तुलनेत अधिक स्वस्त असतात, त्यामुळे गरीब रुग्णांना परवडतात. विशेष म्हणजे या औषधाची गुणवत्तासुद्धा चांगल्या प्रकारची असल्यामुळे केंद्र सरकार जेनेरिक औषधाचा मोठ्या प्रमाणात प्रसार करत आहे. त्यामुळे आता राज्यातील बहुतांश सर्वच वैद्यकीय महाविद्यालयाशी संलग्न रुग्णालयात जेनेरिक औषधाची दुकाने सुरू करण्यास वैद्यकीय शिक्षण विभागाने परवानगी दिली आहे. यासाठी त्यांच्यामार्फत 3 कंपन्यांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकाभिमुख असलेल्या महायुती सरकारने आतापर्यंत 75,000 युवकांना नोकरी दिली आहे. भविष्यात 1,60,000 युवकांना नोकरी दिली जाणार असून नोकर भरतीचा लाभ आता मराठा समाजालाही होणार आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी बारामतीमध्ये दिली. तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असेही त्यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रुग्णसेवेत रुग्णवाहिकेचे अनन्यसाधारण महत्त्व असून रुग्णवाहिकेमुळे रुग्णांना जलदगतीने उपचार मिळण्यास मदत होणार आहे. शहरी व ग्रामीण भागात दर्जेदार आरोग्यसेवा मिळण्यासाठी उत्तम पायाभूत सुविधा, आवश्यक साधनसामग्री मिळवून दिली असून त्यासाठी निधीची कमतरता भासू दिली नसून जिल्ह्यातील आरोग्यसेवेचा दर्जा सतत उंचावण्यासाठी आरोग्य यंत्रणेने सजग राहावे, असे आवाहन पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील खाजगी आणि धर्मदाय रुग्णालयात गरीब निर्धन रुग्णांना मोफत उपचार मिळावे म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून मंत्रालयातील मुख्य इमारतीमधील 5व्या मजल्यावर विशेष वैद्यकीय मदत कक्ष सुरू करण्यात आले आहे. या कक्षाच्या माध्यमातून राज्यातील खाजगी तसेच धर्मदाय रुग्णालयात आरक्षित 10% खाटा उपचारासाठी रुग्णांना उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या राज्यस्तरीय वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख म्हणून आरोग्यदूत रामेश्वर नाईक यांची नेमणूक महाराष्ट्र सरकारच्या वतीने करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नाशिक शहर पोलीस भरतीच्या प्रक्रियेस मंजुरी मिळाल्यानंतर रिक्त पदाचा तपशील तयार करण्यात आला आहे. त्यानुसार शहर पोलीस दलातील शिपाई पदाच्या 118 जागांवर भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. त्यासाठी मार्च महिन्यापासून ऑनलाईन अर्ज नोंदणीला सुरुवात होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाल परीचा डिझेलवरील प्रवास टप्प्याटप्प्याने CNGवर येत असून राज्य परिवहन महामंडळाच्या पुणे विभागातील 60 ST bus CNGवर करण्यात आल्या आहेत. त्यामुळे ST प्रशासनालाही त्याचा फायदा होत असून टप्प्याटप्प्याने सर्व डेपोतील डिझेल बस आता CNGवर करण्यात येणार असल्याचे पुणे विभागीय नियंत्रण कार्यालयाकडून सांगण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. युती आघाडीच्या कोणी कितीही वाकड्या उडू देत, असे सांगत माजी खासदार राजू शेट्टी यांनी एकला चलो रे चा नारा दिला. हातकणंगले लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढविणार असल्याचे जाहीर करत सुरू असलेल्या चर्चांना शेट्टी यांनी पूर्णविराम दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. OBC समाजातील अनेक जातीत पोटजाती आहेत. जर आपल्याला आपले न्याय हक्क मिळवायचे असतील तर OBC घटकांनी एकत्र येऊन काम करायला हवं. तसेच OBCमध्ये असलेल्या भोई समाज बांधवांनी सर्व पोटजातींनी एकत्र येऊन भोई म्हणून एका छताखाली यायला हवं, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पूर्व प्राथमिक ते चौथीपर्यंतच्या वर्गाची शाळा सकाळी 9 वाजल्यानंतर सुरू करण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयामुळे दोन सत्रांमध्ये चालणाऱ्या शाळांना अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. सरकारच्या या निर्णयाने जिल्ह्यातील खाजगी माध्यमांच्या तब्बल 400हून अधिक शाळा अडचणीत आल्या आहेत. उपलब्ध खोल्यांमध्ये सगळे वर्ग कसे भरवायचे आणि वेळेचे व्यवस्थापन कसे करायचे असा प्रश्न शाळांना भेडसावत आहे.